अतिप्रतिष्ठित शाळेतील धक्कादायक प्रकार उघड झाल्यानं मुलांचं शोषण होऊ शकतं हे आता स्पष्ट झाले. त्यामुळे निम्फोमॅनिया आणि मिडल एज क्रायसिसची गांभीर्यानं आता चर्चा सुरू झालेली आहे. पाहूया.
अतिप्रतिष्ठित शाळेतल्या शिक्षिकेकडून विद्यार्थ्याचं झालेलं लैंगिक शोषण हा फक्त गुन्हाच नाही, तर या गुन्ह्याला आजाराचे आणि सामाजिकही कंगोरे आहेत. ती शिक्षिका विद्यार्थ्याचं सातत्यानं लैंगिक शोषण करत होती. त्याला निम्फोमॅनिया असं म्हणतात. निम्फोमॅनिया म्हणजे काय हे जरा समजून घेऊया. निम्फोमॅनिया म्हणजे अतिलैंगिकता, सक्तीची लैंगिक क्रिया किंवा लैंगिक सवय म्हणता येईल. अनियंत्रित लैंगिक कल्पना, इच्छा आणि वर्तन यावर जास्त भर दिला जातो. परिणामी निम्फोमॅनिया प्रभावित व्यक्ती इतरांसाठी त्रासदायक ठरू शकते. त्याचा नातेसंबंध, करिअर आणि आरोग्यावर परिणाम होऊ शकतो.
सेक्शुअल बिहेवियर किंवा सेक्शुअल अर्जेस जे खूपच जास्ती होऊन राहिली होती, तर त्यांना आम्ही निम्फोमॅनिक म्हणत होतो. बट आता ते टर्मिनॉलॉजी चेंज झाली आहे. आता आम्ही लेटेस्ट लिटरेचरमध्ये कंपल्सिव्ह सेक्शुअल बिहेवियर डिसऑर्डर हे नावाचा आजार आहे. हे बोथ मेन आणि विमेनमध्ये असू शकतं. आणि ह्याच्यामध्ये जसं मी सांगितलं की सेक्शुअल बिहेवियर किंवा सेक्शुअल अर्ज खूपच जास्त असतो.
निम्फोमॅनियाची कारणं काय त्यावरही नजर टाकूया. मेंदूतील न्यूरोट्रान्समीटर नॉरपेनेफ्रिन, डोपामाइन आणि सेरोटोनिन तुमच्या मूडवर नियंत्रण ठेवतात. जर हे असंतुलित असतील तर तुमची लैंगिक इच्छा आणि वर्तन बदलू शकतं. त्यातून एखाद्या व्यक्तीला तृप्ततेसाठी तीव्र लैंगिक संबंधांची आवश्यकता भासू शकते. विद्यार्थ्याचं लैंगिक शोषण करणारी शिक्षिका ही तिच्या मिडल एजमध्ये आहे. त्यामुळे ती शिक्षिका मिडल एज क्रायसिसमध्ये आहे का त्या दृष्टीनंही लक्ष केंद्रित करण्यात आलंय. मिडल एज क्रायसिस म्हणजे काय, तर साधारणपणे 40 ते 60 वयोगटातील महिला भावनिक आणि मानसिक बदलांचा अनुभव घेतात. कोणते अनुभव मिडल एज क्रायसिसची कारणं ठरतात त्यावरही नजर टाकूया. रजोनिवृत्तीमुळे होणारे बदल, ज्यात झोप न लागणं, मूड स्विंग आणि वजन वाढणं यांचा समावेश आहे. वाढत्या वयामुळे आणि भविष्यातल्या गोष्टींच्या विचारामुळे नैराश्य आणि चिंता निर्माण होते. वाढत्या वयामुळे मृत्यूची भीती वाटू शकते, ज्यामुळे जीवनाचा अर्थ शोधण्याची इच्छा निर्माण होते. कुटुंबाची आणि समाजाची अपेक्षा पूर्ण करण्याचा दबाव येऊ शकतो.
टिपिकली 40-50 इयर्सचे एजमध्ये आम्ही पाहत आहोत की लोकांना असे विचार येतात की काय करायचं आहे, मी बरोबर केलं आहे की नाही केलं आहे आतापर्यंत, मी पर्सनल लाईफ म्हणा किंवा ऑक्युपेशनल लाईफ म्हणा, जे काही मी आतापर्यंत केलेलं आहे तो बरोबर केला आहे की नाही केला आहे, मी करेक्ट वेवर जात आहो की नाही. तर ह्याच्यासाठी पण आम्ही त्यांना समुपदेशन म्हणतो किंवा काउन्सिलिंग खूपच महत्त्वाचं आहे.
निम्फोमॅनियावर उपचार उपलब्ध आहेत. निम्फोमॅनियानं ग्रस्त असलेल्यांनी योग्य उपचार करून घेणं गरजेचं आहे, कारण त्यांच्या या आजाराचा त्रास अल्पवयीन विद्यार्थी किंवा इतरांना सहन करावा लागू शकतो. Bureau report, News18 Lokmat.
तर अतिशय धक्कादायक घटना ही मुंबईतल्या परिसरामध्ये घडलेली आहे आणि आता आपण त्यावरच चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत मानसोपचार तज्ज्ञ DrHarkishanMamtani आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हरिकिशन सर, आपलं News18 लोकमतमध्ये स्वागत आहे. आपण ही संपूर्ण घटना पाहिली असेल, त्याचा अभ्यास केला असेल, कशा प्रकारे पाहता या सगळ्याकडे?
सगळ्या दर्शकांना नमस्कार. मी हे जे ऐकलेलं होतं ते खूपच धक्कादायक होतं माझ्यासाठी पण. मी जे पाहिलं की एक 16 इयर ओल्ड बॉय होतं, त्यांनी त्यांच्या शिक्षकांनी, म्हणजे आम्ही शिक्षकांना भगवान मानतोय आणि त्यांनी त्याच्यासोबत हे दुष्कर्म केलं आहे, हे खूपच अनफॉर्च्युनेट आहे. कारण आम्ही त्यांना लुक अप टू करतो आमचे टीचरांना आणि जे त्यांनी केलं, कारण आम्ही हे समाजमध्ये असं म्हणतोय की जे जे आम्हाला शिक्षकांनी आम्हाला सांगितलं ते करायचंच आहे आणि हे बॅकग्राऊंडमध्ये जे हे सगळं झालं आहे, सगळं प्रकरण झालं आहे, हे खूपच अनफॉर्च्युनेट आहे. मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये ॲज अ सायकायट्रिस्ट मी तुम्हाला म्हणू शकतो, म्हणजे जितकी इन्फॉर्मेशन मला मिळाली आहे त्याच्यामध्ये हे कन्क्लूड करणं डिफिकल्ट आहे की त्यांना काही सायकायट्रिक इश्यू होतं की नाही. बट आम्ही हे म्हणू शकतोय की काहीतरी विकृती असेल ज्याच्यामुळे हे त्यांना असे विचार येत होते की एक 16 इयर ओल्ड बालांना आम्हाला ते म्हणजे इन्फ्लुएन्स करायचं आहे. त्यांनी त्यांना फोर्सफुली अल्कोहोल दिलं होतं, त्यांनी इमोशनली ब्लॅकमेल केलं होतं, जे मी सगळं वाचलेलं आहे. आणि त्याच्यामुळे हे जे त्यांनी हे सगळं उपक्रम केलं, म्हणजे त्यांना मी असं पण वाचलेलं आहे की त्यांना फिजिकल असॉल्टचे मार्क्स पण आहे आणि हे जे ॲक्च्युली असं झालेलं आहे तर खूपच अनफॉर्च्युनेट आहे हे. मला असं वाटतं की ॲज अ सायकायट्रिस्ट मी सगळ्यांना हेच सांगतोय की आम्हाला जे सेक्स एज्युकेशन आहे ते खूपच महत्त्वाची आहे. आमच्या मुलांना किंवा मुलींना आम्हाला सांगायचं आहे रेग्युलरली की ज्यावेळी ते टीनेजमध्ये एंटर करतोय त्यांना सांगायचं आहे की गुड टच काय आहे, बॅड टच काय आहे आणि जे काही म्हणजे त्यांना काही अनफॉर्च्युनेट घडलं त्यांच्यासोबत तर त्यांना काय करायचं आहे, कोणासोबत बोलायचं आहे, हे खूपच महत्त्वाचं आहे. कारण खूपच लोकांसोबत असं होत आहे बट त्यांना माहिती पण नाही आहे की ते गलत घडलेलं आहे त्यांच्यासोबत. तर जे आम्ही त्यांना असं सांगू शकता की नाही, हे जे तुमच्यासोबत झालेलं आहे ते तुम्ही त्यांना रिपोर्ट करा, त्यांना नो म्हणा. कारण हे आम्ही त्यांना असर्टिव्हनेस म्हणतोय की जे अशी कोणी इनअप्रोप्रिएट रिक्वेस्ट आमच्यासोबत केली तर त्यांना नो कसं म्हणायचं आहे, एकदम फर्म व्हायचं आहे, नो म्हणायचं आहे. तर हे सगळं आम्ही ॲज पेरेंट्स, ॲज टीचर्स आम्हाला आमचे लोक नवीन टीनेजर्सना किंवा अडॉलसेंट्सना हे सगळं सांगायचं आहे, हे खूपच महत्त्वाचं आहे.
डॉक्टर, खरं तर ज्या मुलावर हे लैंगिक शोषण झालंय तो तर आता कोणत्या सिच्युएशनमधून जात असेल हे आपल्याला कळतच आहे. मात्र ज्या शिक्षिकेनं, ती 40 वर्षाची शिक्षिका होती, तिनं या मुलावर गेल्या एक वर्षापासून लैंगिक शोषण केलं आणि आत्ताही ती पोलीस तपासात असं म्हणतंय की माझं अजूनही त्याच्यावर प्रेम आहे. नेमकी कोणती मानसिकता असावी तिची? कारण आपण पाहिलं मिडल एज क्रायसिस नावाचा पण प्रकार हल्ली फार समोर येऊ लागलेला आहे. तर नेमकं ते मिडल एज क्रायसिस काय असतं आणि याच्याशीच रिलेटेड ती महिला किंवा ती शिक्षिका होती का, असं काय वाटतंय तुम्हाला?
वेल, जे इन्फॉर्मेशन मला माहिती नाही, म्हणजे मी एक क्लिनिकल सेटिंगमध्ये पाहू तर मी अजूनपर्यंत पेशंट नाही पाहिलेला आहे, तर मी असं नाही म्हणू शकत की त्यांना हे इलनेस होती किंवा हे क्रायसिस असतो, बट आम्ही स्पेक्युलेट करू शकतो. तर स्पेक्युलेशनमध्ये जे तुम्ही मिडल एज क्रायसिस म्हणत आहोत, मी दर्शकांना सांगू इच्छितो की मी असे खूपच आमचे क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये पण पाहिलेलं आहे की 40 इयर्स, 50 इयर्स, 60 इयर्सचे जे लोक असतात, पुरुष असो किंवा महिला, त्यांना असे विचार येतात की मी आतापर्यंत लाईफमध्ये जो केलेला आहे तो बरोबर केला आहे की नाही केला आहे, म्हणजे मी स्वतःची पर्सनल लाईफमध्ये किंवा इमोशनल लाईफमध्ये, फॅमिली लाईफमध्ये जे अचीव केलं आहे तो सफिशियंट आहे की नाही आहे, आणि अजून मला काय काय करायचं आहे, काय काय अचीव करायचं आहे ऑक्युपेशनमध्ये किंवा पर्सनल लाईफमध्ये. तर असं असू शकतोय की खूपच लोकांना जेव्हा हे मिडल एज क्रायसिस येतो तर त्यांना असा विचार येऊ शकतात की नाही, मी सेक्शुअली पण आता मी सगळं एक्सप्लोर नाही केलं आहे, सेक्शुअली मी सॅटिस्फाईड नाही आहे, तर मला अजून गोष्ट म्हणजे ट्राय करायची आहे. बट हे लक्षात ठेवायचं आहे की हे सगळ्यांमध्ये कन्सेंट एक खूपच महत्त्वाची गोष्ट आहे आणि इंडियन लॉप्रमाणे 18 इयर्सचे खालीचे जे लोक आहे त्यांना आम्ही POCSO ॲक्टमध्ये त्या केसवर दर्ज झालेला आहे त्याच्यावर, तर हे एज ग्रुप खूपच सेन्सिटिव्ह असतात आणि हे खूपच निंदनीय आहे की त्यांनी स्वतःची जे फॅन्टसी असेल किंवा स्वतःची जी इच्छा असेल त्यांनी ते सॅटिस्फाय करण्यासाठी फोर्स केला आहे एक लहान मुलांना, म्हणजे 16 इयर्स आम्ही लहानच म्हणून त्यांना, तर हे खूपच अनफॉर्च्युनेट आहे आणि मला असं वाटतं की असे इन्सिडेंट नाही व्हायला पाहिजे फ्युचरमध्ये, तर त्याच्यासाठी अवेअरनेस खूप गरजेची आहे.
निश्चितच अशा घटना खरंच फ्युचरमध्ये घडू नये त्यासाठी अवेअरनेस किंवा जनजागृती करण्याची गरज आहे. पालकांनी देखील मुलांशी आपल्या संवाद सतत साधणं गरजेचं आहे. डॉक्टर, धन्यवाद या संपूर्ण विश्लेषणासाठी किंवा हे सगळं प्रकरण समजावून सांगण्यासाठी.